शेण भरायला गेली ना गोठ्यात, तिथंच डिलिव्हरी.
तिथंच डिलिव्हरी.
दवाखाना.
पाण्याला गेली ना, हांडा उतारला की आली घरामध्ये झाली डिलिव्हरी.
डिलिव्हरी.
हे आमचं असं खाणे, बाटलीत पाणी आणि कांदा आणि भाकरी.
करवंद खायचो, आंब खायचो, आळू खायचो, काय उंबर खायची.
हा, उंबरं खायची, डुकीत आकलन करायचंय.
मला तर असं वाटतं की शेतीमध्ये अशी करमणूक, आम्ही सकाळी 6ला येतो ते संध्याकाळी 6ला घरी जातो.
लय लय जणांनी नेलंय व्हायरल, लय लय जणांनी नेलंय व्हायरल.
ही आई, त्या आईला नवरा करून त्यांना दिला कुणी? आपणच.
पण काय आहे, आपलं लवकर मरण्यापेक्षा शेत करायचं असं आहे.
हां
व्यायाम व्यायाम महत्वाचा आमचा.
हां.
कष्ट केलं ना काही कमी पडत नाही.
मंडळी नमस्कार. नेहमीप्रमाणे गाडीला किक मारली आणि निघालो नवीन आनंद शोधण्यासाठी. कुठं जायचं हे ठरलं होतं, त्या दिशेने निघालो. पुण्यापासून 50-55 किलोमीटर दूर असलेल्या पालखुर्द गावाच्या हद्दीत येऊन पोचलो. अचानक गाडीचा वेग मंदावला आणि समोर उभ्या असलेल्या शेताकडे पावलं आपोआप निघाली. हिरव्यागार शालूवर पिवळ्या फुलांची नक्षी काढावी आणि तो भरजरी शेला धरणी मातेने नेसावा असं सुंदर चित्र समोर उभं होतं. तव्याच्या आकारापेक्षा मोठी सूर्यफुलांची शेती वाऱ्यावर डोलत होती. स्वर्गापेक्षाही सुंदर दृश्य कॅमेऱ्यामध्ये बंद करण्यासाठी पुढे सरसावलो. पारंपरिक शेतीला फाटा देत काहीतरी नवीन प्रयोग ह्या लोकांनी केला आहे आणि ह्या भागात हा तर विषय नवीनच होता. शेतात राबणारे हात जवळ जाऊन पाहिले. देवाची भक्ती करावी तशी ते काळ्या आईची सेवा करत होते. कष्टाचा जराही लवलेश त्यांच्या चेहऱ्यावर दिसला नाही. आनंदाने ते काम करत होते, किंबहुना कष्टाचा आनंद ते घेत होते. त्यांच्या भक्तीच्या आनंदात सहभागी झालो आणि कधी त्यांचा झालो कळालं देखील नाही.
सरूबाई धोंडीबा दर्डिगे.
परबती जाधव.
पारुबाई परबती जाधव.
दर ठीक आहे.
दर्डिगे.
वय किती आहे तुमचं ताजी? हा,
60-65 असेल.
नाही, 77 आहे.
70 77 आहे, 77 म्हण म्हण की बोल की.
तिचं 77 आणि तुझं 75 वय रे.
77 77.
मग आता हे तुम्ही ते अंगड घातलंय ते कायसाठी घातले?
हं. हे काम कराय शेतातलं
काम
त्यांना बोलू द्या.
हा,
ए तिला बोलून
हा,
काम करायसाठी.
आणि अडाणी.
आणि नाही, उलट तुम्ही खरं आहे ना, तुम्ही हुशार आहे.
हा?
आता एवढ्याशा ठिकाणी तुम्ही 10-12 पिकं घेतल्यात, मग खरं हुशार कोण म्हणायचं, आम्ही का तुम्ही?
नाही नाही,
7 वर्षे ऊस होता याच्यात लागोपाठ 7 वर्षे काढलाच नाही.
हा
7व्या वर्षी यंदा काढला, 7वं पीक काढलाच नाही.
हा. आता मग एवढा तुम्ही उपद्व्याप करताय,
मग ही
हा,
भुईमुग करताय, गहू करताय, हरभरा करताय, का वाटेल ते करताय, मग कष्ट एवढं आहे त्या कष्टाला तेवढं पैसे मिळतात का पण?
सगळं सगळं
पैसे कशाला, आपले परबाळाला भागला आपलं बास.
पोटापुरतं खायापुरतं काम केल्याशिवाय हे शरीर हल्ल्याशिवाय जमत नाही.
पण या वयात एवढं हालचाल जमती का?
जमते, सवय लागलेली आहे ना, त्याच्यामुळं मग ते जमतं.
असं लय जणांना नेलंय बघा हे असलं करून अख्ख्या महाराष्ट्रात हे पसकारलं,
अख्ख्या महाराष्ट्रात इथं माणूस आला नाही. महाराष्ट्रात म्हणजे राजगडावर जात होती ना अखंड सगळी इथे यायची
त्यांनी सर्वांना इथं फोटो काढून नेलं.
नाही, ती फुलंच एवढी मोठी आहेत ना सूर्यफुलं, एक तर आपल्या भागात हे पीक नाहीच, असलं तरी एवढं हातभर असते,
नव्हतंच एवढं
हो, एवढं
एवढं जाणतं फुल होत नाही ते.
नाही, एवढंच
पिंजऱ्यात पाळतो ना ते पक्षी खात्यात ह्याला, त्याच्यामुळे हे आम्ही
हां
बांधलं, ऊस काढला
बांधून टाकले.
हां
आणि मग हे सूर्यफूल केलं आम्ही.
हां.
हा
पण त्याला बाकी काय बिया असतं का?
हा नाही कायचं ब्या त्याला, नाही कायचं ब्या.
पोपटाचं फक्त.
पोपट पोपट येत ना, हिरवा असं असतं ना हिरवं, ते जरा खात येतं.
हां. अरे बापरे, केवढं मोठं फुल आहे.
हा
गाव कोणतं आपलं?
विंजरचे आम्ही,
हा,
हाय आता
विंजर बसले.
विंजरचे कोण तुम्ही?
होतं ना त्याला फुल, त्या टायमाला तुम्ही पाहायला पाहतो असंच होतं, एकदम रुंद होतं.
हां
ते आता ते सुकलं, आता त्याला बी आलं,
आहे ना सगळं पलीकडे त्या साईडला.
हां
त्याचं तेल निघतं.
हे जे आहे ते खूप मोठं आहे. हे आता काढण्याचे योग्य झालेलं आहे एकदम प्रॉपर.
हां ना,
हो हो.
मग ते खालचं ते काळं आहे ते काढून तुम्ही.
हे बी ह्याला सुकवणार आपण आणि मग ह्याचं बी काढून घेणार थोडं.
हां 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 हां. अच्छा.
हे पूर्ण काढायला योग्य झालेले आहेत.
भुईमुंग आहे, बाजरी आहे, तिकडे गहू आहे, कांदा केलता, मका लावलाय,
मिरची लावली वायशी, कांदा, तंबाटी, वांगी, कष्ट करून आम्ही खातो, कष्ट करून खातो.
मिरची लावली, वांग लावलंय, टमाटर लावलंय, काकडी होती. आता दूध भोपळा तिकडे लागतील अजून 10-12 याले.
मग कोण म्हणतं शेतकरी गरीब असतं म्हणून?
कोण शेतकरी गरीब कधीच नाही.
घरी खाण्या वाटं करतो, असं ओपणं टोपणं नाही आमचं. ओपायला का म्हातारा तो आणि मी असली म्हातारी असे. सरूबाई धोंडीबा दर्डिगे.
वय किती?
आता किती?
सत्तावन्न आहे.
57 57.
57 वय.
हा नाही नाही नाही, शाळा नाही.
शाळा बिळा काय शिकलाव का? मग हे शाळा बिळा नाही शिकला तर मग हे असं पीक घ्यायला हे कुठं शिकलाव मग?
हाड हां आकलं न करायचं, आकलं न करायचं, अकाल दुखीत अकाल आकलं न करायचं. हे माणसं घ्यायची मजुरीला,
बाहेरचे माणसं जमावायचं.
असं करायचं.
आम्ही करायचं ते करतो, जे आमचं कर्तव्य शेतामध्ये पिकतं एवढं आम्ही करतोय. आणि मला असं वाटतं की चांगलं पीक आले अशा हिशोबानं आम्ही हौसनं बनवतोय, हे शेती बनवतोय. मला तर असं वाटतं की शेतीमध्ये अशी करमणूक आम्ही सकाळी 6ला येतो ते संध्याकाळी 6ला घरी जातो.
मग आता लोक म्हणतात की शेतात परवडत नाही, शेतात परवडत नाही, लोकांनी जमिनी पण विकल्या, काही पुण्याला गेली.
आमच्या बापाने नाही ऐकल्या आणि आम्ही पण नाही ऐकल्या.
असलेला या असल्या जमिनी विकायला किती
ऐकणाऱ्यांना ऐकल्या, गाड्या घेतल्या, सगळं काय केलं.
बंगलं घेतलं पुण्यात जाऊन.
गाड्या गेल्या म्हणून ह्या आईला, ही आई, त्या आईला नवरा करून त्यांना दिला कुणी? आपणच. आणि शेती केली कुणी? आता हे शेती, ही जमीन जर ओपली तर ह्याच्यात काय पिकल? ही गेली दुसऱ्याच्या ताब्यात. पण आम्ही कुणाला दिली नाही अजून. आतापर्यंत बापांनाही नाही दिली ना आम्ही पण नाही दिली. बरं का? 1 लाख रुपये गुंठा चालला आहे आता इथं, मग आम्ही का नाही दिली?
आम्ही नाही देत जमिनी,
अहो ही आपली
आणि देणार पण नाही.
आम्ही देणार नाही.
ही आपली माय आहे,
हो
माये माये हा नाही ना.
मायला कोण विकून खाईन का?
असं
उद्या जर तुम्ही म्हणलं की ही माय विकून मला पैसे मिळतात, मग उद्या तुम्ही आईबाप पण विकतान.
हा
हा मग हा आई बापा काय बसल्यात आमची नाही तर तसली पोर.
मग चालले काय? मग हे आहे, हिच्यावर आपण जगतोय, हिच्यावर पोट भरतोय.
कष्ट केलं ना काही कमी पडत नाही.
किती लोकांचं कुटुंब आहे आपलं? तुम्ही आता बागवता सगळ्यांचं एवढं.
एवढं वय माझ्या मला कुटुंबाला माणसं 4 आणि 4 8, 8 आणि 5 13 माणसाचं कुटुंब ना आम्ही 2.
माझं 13 माणसाचं कुटुंब आहे.
मग 13 आणि 15 28 लोकांचं कुटुंब तुम्ही शेतावर बागवताय.
हा,
मग खरा श्रीमंत कोण म्हणायचा?
आम्ही
आम्ही एकाच धान्य नाही खावा.
कधीच नाही. आता मला कळायला लागल्यापासून इकत धान्य नाही. मग
दुकानावर गेला आणि पावशेर तांदूळ किंवा पावशेर गहू आणल्यात अर्धा किलो, असं नाही. अचानक जर करायचं म्हणलं तर ते संध्याकाळी झोपणार पण नाही. त्याचं अंग दुखणार, कंबार दुखणार, डोकं दुखणार, गुडघं दुखणार. पण आमचं आहे ना सरळ चालूच आहे. चालू असल्यामुळं आम्हाला काय आजार बेजार येत नाही.
दुखलं तरी चालूच आमचं, दुखलं तरी चालूच.
येतो पण कसं तेवढ्यात तेवढं थंडी ताप.
भाकरी आणायच्या, पाणी इथंच प्यायचं, इथंच बसायचं.
इथंच जेवायचं होय ना.
आम्ही बाटलीशिवाय पाणी प्यायना.
आम्ही फायपानं पितोय, फायपानं पाणी पितोय आम्ही.
हा मी
हेच लागत आहे मला बाटलीशिवाय. म्हणजे जेव्हा लांबला तर व्हाय बाटली लागली,
हा
हा होय,
तरुणपणी बाटलीने पाणी पितोय आणि जेव्हा लावतोय तेव्हाही पाणी,
बाटलीनं पितोय, बाटलीनं
खरे खरे
म्हणजे मरसपर्यंत काय बाटली सुटली नाही.
पितोय, सुटली नाही नाही
नाही.
खरंय.
खरे.
लहानपणात बी बाटलीच दुधाची आणि शेवटपर्यंत बाटली ती आपली मिस्करची.
हा
आजारलेला माणूस चांगला होईल ह्या पाण्याने, ह्या राजगडच्या किंवा ह्या परिसराच्या एवढ्या हे राजगडचं मावळे आहेत ना, हे शुद्ध पाण्यावर आहेत.
दर्याचं पाणी आम्ही धरून आणलेलं आहे.
वय किती आहे तुमचं ताजी?
हा,
60-65 असेल.
नाही, 77 आहे.
70 77 आहे, 77 म्हण म्हण की बोल की.
तिचं 77 आणि तुझं 75 वय रे.
77 77.
मग आता हे तुम्ही ते अंगड घातलंय ते कायसाठी घातले?
हा
हे काम करा शेतातलं,
काम
त्यांना बोलू द्या.
हा,
ए तिला बोलून
हा,
काम करायसाठी शेतातलं.
शेतातलं
मग 70 वय अजून काम करीत आहे का?
मग आता काय करायचं? हा हा हा, मुलं घरी आहेत का आमची आता?
मुलं घरी नाहीत आमची, कष्ट करा मुलं सुना काही नाही.
हा, कष्ट करायला नको का आता? काय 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 खायचं मग?
काय मुलं कमीत नाही तुम्ही?
कमी
कमी ते
मग मग चांगलं पलंगावर बसून का ते पलंगावर बसून राहायचं ना.
त्यात, पण त्यांचं त्यांना भागत आहे का? आता त्यांची पोरं बाळं आहेत ना.
हा, आणि दगडी खायचा काय?
हा
आम्ही आई बापाचं काय काय
आम्ही नाही मुलावून आम्ही हे नाही करू, टपून
हा,
हा,
नाही मुलाव नाही ना, आम्ही टपून नाही.
त्यांचे साळा, त्यांचं पोट.
त्यांचा विचार नाही करायचा आम्ही.
हा
तसं नाही, आता लहानपणापासून त्यांना मोठं केलं, शाळा शिकवली, कामाला लावलं, मग तुम्ही कवर कष्ट करणार आहात?
हा, पण त्यांची पोरं बाळ आहेत ना. हाय आम्हाला होतंय तवर करणार नाही, त्या दिवशी आहेत पोरं बाळ, काय टाकून देतात का?
मग सांभाळते ना ती, ती सांभाळते ना आम्हाला.
हा, टाकून देतात का ती? नाही टाकून द्यायची.
पोरं टाकणार नाही.
माणसाचा पैसा नव्हता तेव्हा अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही वृद्धाश्रम नव्हता. आता पैसा वाढला, आश्रम पण वाढले,
हा
आवाज
हा, पैसा बा वाढला, पण धान्य वाढलं, तेल वाढलं, सगळं वाढलं ना.
घरी घाण नको,
पण आता आईबाप नको आहेत पोरांना.
आहेत ना, आहेत आहेत, करतात
घरी घाण नको घरी.
नाही नाही, आमची चांगली येत, आमची चांगली पोरं
की पोरं करतात. आमची पोरं चांगली आहेत.
हे अशी फालतू पोरं नाहीत
येत. हा
हा, पोर तर
आमची.
हा,
फालतू कोण आहेत पोरं
नाही, माझा एक पोरगा चाकणला आहे, चाकण, खेड मंचर चाकण.
आमची चांगली येत
त्याला.
पोरं आम्हाला सांभाळत्यात.
हा
पण काय आहे, आपलं लवकर मरण्यापेक्षा शेत करायचं
हा,
हां
असं आहे. व्यायाम व्यायाम महत्वाचा आमचा.
हां
म्हणजे तिकडं दवाखान्याचं किस्सं भरण्यापेक्षा
हा, बस बस, आता कसं कळलं?
हा, ह्यो व्यायाम दवाखान्याचा किस्सा भरण्यापेक्षा ह्यो व्यायाम महत्वाचा आहे आमचा. व्यायाम
काय आजारी पडलो ना आपली काय दोन एक सुई दोन मारले, एक बाटली लावली की आलो शेतामध्ये परत.
सकाळ पाहतो हजर.
हजार हजार हजार.
का पाहू
हे खरं आहे.
आता चालत कुठून आलोय आम्ही,
हा,
हो, सकाळ नाव लगेच.
चालत कुठून आले मी?
पिंपरीवरून आलोय.
सांगितलं की त्यांना
किती वेळ लागतो याला?
तरी 10 किलोमीटर.
नाही बघा 35 मिनिटं लागते ते यायला इथं.
हा, जास्त नाही.
बघा, म्हणजे दिवसभर काम इथं 8 तास करायचं, जायला अर्धा तास, यायला अर्धा तास.
हां,
हा, बायानी
शिवाय घरचं काम तर आहे, काय चुकत नाही कधी.
घरचं म्हणजे आता बरं आहे का, 5 4ला उठून आम्ही स्वयंपाक बनवून
घरचं आहे.
खाय मग आता ते आपल्या कोण कराय खायला घालायचं?
6ला इथं येतोय. 6ला इथं येतो, 4ला स्वयंपाक करून 6ला इथं हजर,
सुट्टी का असते
6ला संध्याकाळी.
आठवड्याची?
हा,
आठवड्याची नाही सुट्टी,
आज सुट्ट्या घ्यायच्यात का?
आठवड्याच्या सुट्ट्या घेतोय आम्ही.
आठवड्याची सुट्टी नाही.
आणि मग हे जमल, हे जमल होय.
सुट्ट्या घ्यायच्यात
आम्हाला शनिवारी सुट्टी असती, रविवारी सुट्टी असती, तरी आमचं पाय दुखून हात दुखून
होय ना, मग तुम्ही पुण्यात राहताय, आम्ही खेडेगावात आहे ना.
बस बस बस.
तरी तुम्ही लय खमके आहो.
पण ती हा
आजकालच्या बाया बघितल्या ना, कुठं दिवस गेले की लगेच चौथ्या महिन्यात बसल्या पलंगाव.
हा,
तुम्ही शेवटच्या महिन्यापर्यंत काम करत असाल,
मग काय
मग काय
मग काय शेवटच्या महिन्यापर्यंत.
शेवटच्या
तुम्ही त्यावेळेस काय काळजी घ्यायचं?
जेव्हा तुम्ही पुटू होता तेव्हा
काय हो काळजी.
आम्ही ना रानात जायचो, करवंद खायचो, आंब खायचो, आळू खायचो,
12 झाली की शेतात.
हा, उंबरं खायची.
काय उंबर खायची, काय भाकरी असतात, काय येते वाट्याला कुठं मिलूच्या कुठं कशाच्या काकानी खायचो की गेलो रानामध्ये.
आणि गोळ्या
त्या गोळ्या
गोळ्या कशाच्या? गोळ्या नाही,
तशा गोळ्या बिळ्या नाही,
गोळ्या गोळ्या माहिती नाहीत कसल्या,
गोळ्या नाही आणि काय नाही.
दवाखान्याच्या गोळ्या आम्हाला नाही, तसलं काय नाही.
माहिती नाहीत कसल्या आमच्या पोराबाळांना.
तरी सूक्ष्म बाळात पण.
हो,
हा, सूक्ष्म सूक्ष्म.
हा
कुठं जाणं नाही आणि येणं नाही,
आणि आता
अहो शेण भरायला गेलं गुरांचं ना तर तिथंच बुक डिलिव्हरी झाली बाय.
वाड्यातच मोकळ्या. हां,
कशा कशा
शेण भरायला गेली ना गोठ्यात, तिथंच डिलिव्हरी.
तिथंच डिलिव्हरी.
दवाखाना?
पाण्याला गेली ना हांडा उतारला की आली घरामध्ये झाली डिलिव्हरी.
डिलिव्हरी 5 दिवस जाग्यावर नाही तर 5व्या तर 6व्या दिवशी लागलं कामाला.
कामाला
6व्या दिवशी.
बाबा तुम्हाला कळलं दिवस गेला तर तुम्ही काय गोळ्या खायचा, काय औषध घ्यायचा?
तसलं काय नाही.
काही नाही, काही नाही, काही नाही, नाही
मग घरगुती पण काय नाही.
हां हां,
काही नाही.
उपचार नाही. अहो काय
जे आहे मार्ग हाच चालू, ह्या मार्गावरच त्या मोकळ्या व्हायचं. महिना भरला की आपल्या झाल्या मोकळ्या.
वरण भाताने एवढा हे वरण भात ते ती खायची पत आमची ती.
काय मिळायचंय, काय मिळायचं खायला? हा कशाची पत, एवढा भात घातला की आपलं कशा माशाभर खाला की झाली बाळातीन.
खारीक नाही खोबरं नाही.
काय करायचं बाळातीन? पण आता व्हायचं जरा ह्या वादानी झालंय ना परेकाष्टा. व दुसरं दुखणं काय आता नाही, वाद मुंग्या निसत्या मुंग्या हाता पायांना बळ याचं आपलं काय करायचं? कशाला पोरा बाळांना तारा, ते राहिलं ते राहिलं ते राहिलं, कशाचा आराम करायचा?
आराम केला की गरम झालाच.
मग इथे काय शेतामध्ये काम करता करता का गेला जीव म्हणजे
गेला तर चांगलं झालं ना, चांगला असतो आनंद झाला.
शेतात तर आम्हाला आनंद असतो.
मग असं कसं शेतात जीव गेला, हागायला मुतायला मग गाण करायला ते शेतात गेलेला चांगला ना.
शेतात जर असल्या गोष्टी घडल्या ना तर सगळं सगळं बरोबर. ते खाटाव वडाताड नको, खाटवली वडाताड नको. हाय असे शेतामध्ये मिळाला ना लग सगळे जमा होत्या तर नेत्यात. हा,
म्हणजे मातीत आलाय तर मातीतच जाऊ द्या.
बस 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 बस. आणि तू जातोच, मातीतही जातो, सोनं खाणाऱ्या जातो, चटणी भाकर खाणाऱ्या बी जातो, सगळी जात्यात.
जातो असं कसं? हा जातो. हा
जेव्हा आला त्या मार्गे जातोच परत, येताना एकला आणि जाताना बी एकलाच असतो. तो आपलं नाव सांग की.
तुमचं नाव
माझं नाव पारुबाई,
पूर्ण नाव का गाव?
पारुबाई परबती जाधव,
गाव
पिंपरी.
पिपरी.
पिंपरी. आणि तुमचं गाव?
तेच
पिंपरीच.
पिंपरीच.
हा, म्हातारी आहे आमची.
म्हातारा आहे माझा ते.
असं आहे वे. अरे मग या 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 पटकन पटकन इकडे इकडे या इकडे या इकडे या.
<laughs>
जाऊ द्या ना आम्हाला, करून द्या, करून द्या काम, करून द्या, करून द्या, करून द्या काम आम्हाला.
दोन दोन मिनिट. अहो आमच्या रोज येणार नाही. मग आता हे शेत कोणाचं आहे नक्की?
हे माझ्या बहिणीचं आहे.
साडू आहे आमचा ह्यो.
हा आम्ही तिथनं येतो इकडं.
हे आमचे हिची बहीण आहे
हां.
हा आम्ही सरकतीने केले, सरकती म्हणजे त्यांच्या शेतात केले आम्ही ना.
आणि ते साडू आहेत सरकतीन, म्हणजे एक ठिकाणी केले आम्ही.
आता काय हे झालं ना आम्ही वाटून घेणार.
हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कुणाला हात दिला तर मदत होते आणि हात पुढे केला तर अशक्यही शक्य होतं. एकजुटीमध्ये काय ताकद असते हे दाखवून दिलं आहे दर्डिगे आणि जाधव कुटुंबियांनी. सर्वांसाठी एक आदर्श घालून दिलेला आहे.
आता हे जे काळं आहे ते काय?
बी आहे ते.
बी
बी बी बी.
अच्छा, मग ते पांढरी फुलं होती का?
सूर्यफूल बी.
हा.
हा, ते बाहेरची फुले आहेत.
सोशल मीडियावर रमणारी आजकालची पिढी, मोबाईलवर गेम खेळणारे हात जेव्हा शेतामध्ये राबायला लागतात ना, तेव्हा अशा पद्धतीचा सकारात्मक बदल दिसून येतो. त्याला साड्या घातल्यात, कपडे घातल्यात, कायसाठी?
पोपट खात्यात म्हणून,
पक्षी.
पक्ष्यांनी म्हणून तरी राहिले नाही, लक केलं तर फार.
हा का?
हां.
मी म्हणलं त्यांना नवीन नवीन कपडे का घातल्यात? हा ना, एकाला पॅन्ट घातली, एकाला शर्ट घातला, एकाला साडी घातली.
हा.
कोणत्याही गोष्टीचे सुयोग्य नियोजन केले तर यश नक्की मिळतं. सूर्यफुलांबरोबरच इतरही अंतर्गत पिकं घेतली तर कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न मिळू शकते. हेच तर खरं गमक आहे यशाचं, गट शेतीचं, अर्थात एकत्रित शेतीचं.
कांदा आणि भाकर खातो शेतामध्ये बसून शानं.
पण आजकालच्या पोरांना वडापाव ते बर्गर लागतो.
त्याने तर कांबीने होत्या तुम्हाला.
काय होत्यात?
कांबीन होते, कांबीन.
अरे तेलाही पौष्टिक असतो बाबा.
हे आमचं असं खाणे, बाटलीत पाणी आणि कांदा आणि भाकरी.
तरी तुम्हाला ते शुगर आणि बीपी काय दमा व्हायना. आम्ही बटर खाऊन खाऊन फुगलो नुसती. लाखो रुपये एका बाजूला आणि असं निरोगी आयुष्य एका बाजूला, काय निवडावं हे वेगळं सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं. आजकालची पिढी आहे ना, पहिला तुझा मोबाईल, गाडी, तुझा जॉब आणि माडी, या गोष्टीमध्ये त्यांना खूप इंटरेस्ट आहे. पण तुम्ही असं जरा वेगळं पण केलंय, काहीतरी वेगळं करून दाखवलंय. तुम्हाला ही प्रेरणा किंवा ही आयडिया आली कुठून?
आई वडील आहेत ना आमचे, त्यांच्याकडून. पारंपरिक पीक भातच होतं आपलं इथं. भातामध्ये कष्ट जास्त असतात, त्याच्यामुळं आम्ही इथं ऊस टाकायचा निर्णय घेतला. 7 वर्ष इथं ऊस होता आमचा.
हम्म.
7 वर्ष ऊस सलग.
सलग.
7 ऊसानंतर आता ऊस ह्या वर्षी थोडं उत्पन्न कमी झालं, त्याच्यामुळं ऊस काढून टाकला.
हम्म. हम्म.
आता परत पुढच्या वर्षी ऊसच घेणार आम्ही.
नाही, आजकालच्या पिल्ला खरं तुम्ही एक आदर्श आहे की बाबा नोकरीला फाटा देऊन, पारंपरिक शेतीला फाटा देऊन हा वेगळा विचार करणं ना, ही डोक्यात कल्पना येणं सुद्धा खूप वेगळी गोष्ट आहे.
बाळा ये इकडे, बाळा ये. शेतीत त्याला खूप इंटरेस्ट आहे.
मग इथं पैसा कुठं आहे?
पैसा नसला तरी त्याचं काय नाही, तो पैसा आणणार, पण शेती त्याला फायद्याची आहे. त्याची शेती त्याला महत्वाची, त्याला शेत म्हणलं की महत्वाचं.
त्याने करायचं म्हणलं ना, एका दिवसात बोर काढली, एकाच दिवसात पाणी बघून.
हा. तो ना एकच दिवस आम्ही कुणकुणलं नसती की बाळा आपल्याला इथं पाणी लागन कर, तेवढ्या शब्दावर त्यांनी बोर काढली एकाच दिवसात.
आम्ही फक्त श्रावण बाळाच्या गोष्टी ऐकल्यात.
हा?
नाही.
<laughs> आमचं सर्वण बाळ आहे. हा.
हा खरा श्रावण बाळ म्हणायचा आधुनिक युगातला.
हा, सर्वण बाळ आहे. हा.
अयोध्या, काशी, मथुरी काशीला 32 मनाचा कळस आहे सोन्याचा.
हे सोनं लई मोठं आहे मग तुमचं.
काशीमध्ये
हा.
32 मनाचा कळस काशीमध्ये आहे. रामाच्या पाया पडून आलो, जाग्या बसणं पादुका बघून
वाळा की पडेल बाळा आडका.
नाही नाही, फुलं बी वाढा ना चांगलं.
आलो त्याच्या.
शेतामध्ये राबणारी ही मंडळी वयस्क झाली तरी कष्ट हेच त्यांच्या आजारावरचं औषध आहे. हात दुखेपर्यंत कष्ट करायचं आणि पोट दुखेपर्यंत खायचं. जगण्याचं अगदी सरळ सोपं गणित आहे. काळ्या आईची सेवा करण्यात यांचं अख्खं आयुष्य गेलं. हे जे वरती जे पिवळं पिवळं आहे ते काय?
फुलं आहेत, फुलं, ही फुलं आहेत.
आणि ते बी कुठे?
बी हे काळं बी आहे ना, दिसतंय ना हे काळं, हे बी आहे.
हां,
चोळा हाताने, चोळा हाताने चोळा.
चोळा त्याला.
हे बघा, हे बी काळं बी आहे ना, हे दाणं आहे सूर्यफुलाचं बी आहे. हे बघा, त्याचं तेल बनतं काढायचं ह्या बियाचं, काळ्या बियाचं.
अच्छा,
सूर्य म्हणजे आता ओले आहे, वाळल्यानंतर आम्ही नेणार ना, वाळल्यानंतर त्याचं दाणं काढायचं आणि नंतर मग न्यायचं कटे भरून.
मग ते आता ओला असेल ना हे? हां, अच्छा. तुमचं काय म्हणणं आहे, सरकारकडून काय पाहिजे तुम्हाला?
दिलं तर आम्ही घेणार खाणार.
आता लाडकी बहीण केला, लाडका भाऊ केला, मग लाडका
आम्हाला नाही ते,
हा, केलं केलं केलं.
आम्हाला नाही नाही मिळलं.
हा,
हाय हाय.
हा,
आम्हाला नाही मिळत.
केलं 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 केलं.
आम्हाला नाही दिलं, मला नाही दिलं. आता माझं वय नाही का लाडक्या बहिणीत? आहे का वय? मग मला मिळलंच नाही,
कोरोना झाल्यापासून राशन फुकट मिळतंय,
मला काहीच नाही.
हा, रगड सरकारनं मिळते, चिकार देते सरकार.
मग काय पाहिजे बाबा? सरकार रगड किती देते तरी आपल्या शेतकऱ्याचं पट भरतच नाही.
देते ना सरकार, का नाही देत? सरकार देते ना आम्हाला.
नाही, शेतकऱ्याचं पोट नाही भरत, तुम्ही सरकारचं पोट भरताय.
हा, शेतकरी संपावर गेल्यावर मग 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 जनता मग कशी काय राहीन?
मग संपलं.
मग संपलं.
मग खरा राजा कोण आहे?
हा, शेतकरी.
हा, तेच. <laughs> मंडळी, मळलेल्या पायवाटेवरून तर सगळेच जण चालतात, पण कधीतरी आडवाटेने सुद्धा जाण्याचा अनुभव घ्यावा. नाहीच काही सापडलं तर एक नवीन वाट शोधल्याचा आनंद तरी नक्कीच मिळतो.